प्रणाम. सध्या भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे अजितदादांवर काय म्हणूया चिडलेले आहेत, रागावलेले आहेत, संतापलेले आहेत, वैतागलेले आहेत आणि काय तसे तत्सम शब्द असतील ते सगळे वापरा. आणि एकनाथ शिंदे यांचे जे अनुयायी आहेत, समर्थक आहेत, पाठीराखे आहेत, ते सगळे अजितदादांवर भडकलेले आहेत. हां, त्यांची भारतीय जनता पक्षाची पातळी रागवण्याची जरा थोडी कमी असते. म्हणजे रागवले अगदी चीड चीड चिडले तरी एका मर्यादेत चिडतात ते. तसं नाही ना, एकनाथ शिंदेचे लोक जाम भडकले. त्यांना कळत नाहीये की मुळामध्ये काय म्हणतात त्याला, घरचं झालं थोडं आणि व्याह्याने धारलं घोडं, तसं हे अजितदादा प्रकरण घुसलं. आधीच शिंदे आणि यांचं चांगलं मेजॉरिटी होती, सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्याच्यामध्ये ते दिल्लीला गेले, तिथून वशिला लावला, मग माझ्यामुळे कसं महाराष्ट्रामध्ये शरद पवारांपासून सगळ्यांचं पानिपत होईल आणि मग मी आलो म्हणजे महाराष्ट्रातला मराठा समाज आला, म्हणजे महाराष्ट्रातला अमुक आलं तमुक आलं, आणि मग तुम्हाला काय पंचेचाळीस सोडा अठ्ठेचाळीस पण मिळू शकतील. इथपर्यंत काय काय भुलावण केली. विशेष आहे की मोदी शहांना ते पटलं, त्यांचं मराठा असणं पटलं, त्यांचं मराठा मतांवरचं अधिपत्य ते पटलं, फसले. जर अजितदादांचं वर्चस्व मराठा समाजावर असतं तर मनोज जरांगेला त्यांनी एकतर निर्माण होऊ दिला नसता आणि निर्माण झाल्यावर या दोघांना आत्मविश्वास देऊन फडणवीस आणि शिंदे यांना की तुम्ही याला उगाच महत्त्व देऊ नका, याला वाढवू नका, मी आहे मराठ्यांचा नेता, पवार मागचे नेते होते इतिहासातले, आता वर्तमान काळातला मी नेता आहे, असा विश्वास ते देऊ शकले नाहीत ना. उलट ते काय म्हणतात त्याला गुरगुरत राहिले नुसते, आणि ते गुरगुरणं पण वाघाचं नव्हतं, ते मांजरीचं असतो. ते रात्रीच्या वेळेला बारा एक नंतर नखाया ओरबाडल्याचा आवाज येतो आपल्याला पत्र्यावर वगैरे. आता आपल्या इकडे पत्रे नाही येत पण कुठेतरी येतो तो, आणि मग ती दोन मांजरी गोर गोर करत असतात. आता मला नंतर कळलं की तो त्यांचा प्रणय असतो म्हणे गुरगुरत वगैरे, पण हा काय प्रणय वगैरे नव्हता यांचा, पण यांची गुरगुर चालू होती, पण ती वाघाची नव्हती, मांजरीची गुरगुर होती. हा, कायद्यात राहायचं, नियमात राहायचं, हां वगैरे वगैरे. पण कुठे काही असं एक मराठा ताकद त्यांनी एकवटली आहे आणि मराठ्यांना उभं केलं आहे मनोज जरांगेच्या विरोधात, असं दिसलं नाही ना. तेही काय म्हणतात त्याला, लोंबकळत लोंबकळत गेले. मग मराठा ताकद आणि ते मराठा शक्ती आणि मराठा शक्तीचं प्रतीक आणि मग शरद पवारांना शह वगैरे, ते गेलं ना सगळं पाण्यामध्ये. आणि झालंय असं आता की अंगात नाही बळ आणि उगाच चिमटा घेऊन पळ. आमची आजी लहानपणी ही म्हण सांगायची, अंगात नाही बळ उगाच चिमटा घेऊन पळ. तसे त्यांचे लोक शिंदे आणि फडणवीस यांना उगाच चिमटे घेऊन पळतात, अंगात तर बळ नाही आहे. त्यांच्याबरोबर जे आमदार आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आता खासदार तर किती आहेत आपल्याला माहिती आहे, तरी देखील फड तुमचे भुजबळ म्हणतात की शिंदे गटाला द्याल तेवढ्याच जागा आम्हाला द्या. अरे शिंदे गटाशी स्वतःची तुलना कशी करता हो भुजबळ तुम्ही? शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये सत्ता क्रांती घडवून आणली. सत्ता बदल कोणामुळे झाला? अजितदादांमुळे झाला का? नाही ना, तो फसलाच ना उलट. कारण त्यावेळेला ते शरद पवारांच्या गळ्यामध्ये लोंबत होते, त्यामुळे शरद पवारांच्या पुढे त्यांचं चाललं नाही, नाही का? मग क्रांती कोणी केली? एकनाथ शिंदेनी केली. त्यांनी साहस दाखवलं, त्यांनी संख्या जुळवली, त्यांनी मंत्रिमंडळ आणलं, तरी देखील त्यांच्या बरोबरीनेच जागा द्या असं भुजबळ निर्लज्जपणाने म्हणतात आणि दुखवतात शिंदेना पण. खरं म्हणजे फडणवीस जेवढा सन्मान करतात शिंदेंचा आणि भारतीय जनता पक्षावाले पण त्यांना जेवढं काय म्हणतात त्याला एलिव्हेट करता येईल तेवढं करतात. अगदी मोदींच्या पण याच्यामध्ये असं दिसतं की he wants to elevate him, त्यांना एक नेता म्हणून सन्मान मान्यता दिली पाहिजे. बरोबर अजितदादांचे सगळे हे एक तर सगळ्यात सांगू का तुम्हाला, अजितदादा हे पक्का स्वार्थी माणूस आहे, त्यांना स्वतःच्या पलीकडे काही दिसतच नाही. मी आणि आता तर आपण उद्धव ठाकरेंना म्हणायचो का नाही की मी आणि माझी बायको, माझी दोन पोरं, माझा परिवार, त्यांचं भलं. आता तसंच झालंय. अजितदादांना असं लोक म्हणतायत, मला राजकारणातले लोक सांगतायत की सुप्रिया सुळे विरुद्ध उभं राहण्याची महत्वाकांक्षा ही सध्या आता राष्ट्रवादीचेच मित्र मला मला सांगतात की सध्या सुनेत्रा वहिनींना सुप्रिया सुळेच म्हणे खाजगीत म्हणाल्या की ही नवी आनंदीबाई आहे आणि अजितदादा म्हणजे नवा राघोबा दादा आहे. आता सुप्रियाताई तुम्ही असं काय म्हणालात का? म्हणाला असाल तर कुठे म्हणालात, काय म्हणालात, त्याचे डिटेल आमचा मित्र जे सांगतोय ते खरे आहेत का तुम्हालाच विचार विचारायला पाहिजे. पण तुम्ही आनंदीबाईशी तिची तुलना केली आणि <laughs> भारतीय जनता पक्षाच्या एका मुखर नेत्यांनी, मुखर म्हणजे बडबड्या नेत्यांनी अजितदादांवर तो रागावला होता. आणि मी मागे कसं सांगितलं तुम्हाला की त्या जरांगेचं सगळं चालू होतं आणि रावसाहेब दानवे आणि मी कुठेतरी योगायोगाने बाजूबाजूला उभे होतो. रावसाहेब दानवेला म्हटलं की काय वाटतं एकंदरीत मनोज जरांगे प्रकरण? त्याने असं सगळ्यांकडे बघितलं, तिथे हे पण होते फडणवीस शिंदे वगैरे पण तिकडे होते. त्यांची काय बोलायचं, येड्यांचा बाजार आहे. आता परवा रावसाहेब दानवे यांनी अजितदादांचं सध्या जे त्यांचं पत्नीप्रेम ओसंडून वाहत आहे आणि त्यांना काय दुसरं महाराष्ट्रात उमेदवारच नाही दिसत हो. हो, आमच्या एकनाथ शिंदेंना आणि फडणवीसांना पंचेचाळीस उमेदवार निवडून आणायचे. किती? पंचेचाळीस. आणि त्यांचं लक्ष त्याच्यामध्ये सगळीकडे, त्याच्याकरता एकनाथ शिंदे त्याग करायला तयार आहेत. ते म्हणतात की ज्यांना खासदारकी होती पण आता मी नाही देऊ शकणार त्यांना मी आमदारकी देतो, मंत्रिपदाचं आश्वासन देतो, पण शांत ठेवतो. यांना अजितदादांना काही नाही, जगामध्ये एकच निवडणूक आहे अजितदादांसाठी आणि ती म्हणजे बारामतीला सुनेत्रा वहिनींची, दुसरी निवडणूकच नाही त्यांना. महाराष्ट्रात काय चाललंय काय नाही चाललंय, कोण आमदार रडतोय, कोण जातोय, कोण येतोय, काही घेणं नाही त्यांना. इतर जागा वाटपाचं काय होतंय, मला मी आणि माझी बायको. परवा दानवे एका ठिकाणी म्हणाले, दानवे साहेब तुम्हाला कोट करतो, सॉरी मागच्या वेळेलाच तुम्हाला कोट केलं तेव्हा तुम्ही जरा तुमच्या मित्रामार्फत मला निरोप पाठवला होता, अरे काय मी ते वेड्यांचा बाजार म्हणालो, तुम्ही सांगून टाकलं. आता तुम्ही त्यांना अजितदादांना जोरू का गुलाम म्हणालात. <laughs> कुणाला म्हणाला ते तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्हीच म्हणालात. अरे काय त्या अजितदादा काय कळतच नाही, जोरू का गुलाम हा निवडणुकीला उभा आहे, अशा रीतीने सगळे चाललंय त्याचं बायकोसाठी. ते जगामध्ये त्याला बायकोशिवाय काही, ते अर्जुनाला जसं पोपटाचा डोळा दिसत होता तसं याला फक्त सुनेत्रा वहिनींची बारामतीची जागा दिसते. बरं, एवढं करून सुनेत्रा वहिनी निवडून येणार आहेत का? त्याचं कारण ही फाईट आहे ना, ही सुनेत्रा वहिनी आणि यांच्यातली नाहीच आहे ना, सुप्रियातली नाहीच आहे, ही शरद पवार आणि अजित पवारांमधली आहे. आणि शरद पवारांचा पराभव करण्याइतके अजितदादा सामर्थ्यशाली आहेत का? मतदारसंघात सोडा, महाराष्ट्रात ठीक आहे, त्यांनी चाळीस आमदार मिळवले, त्यांनी एक स्वतःचं म्हणून फॉलोईंग तयार केलं वगैरे वगैरे, ठीक आहे. पण निवडणुकीमध्ये कळणार आहे ना आता लोकसभेला. आणि असं म्हणतात की शिंदे कॉम्प्रोमाइज फॉर्म्युल्यामध्ये आहेत. ते म्हणतात की ठीक आहे, ज्यांना आपण लोकसभेला तिकीट देऊ शकणार नाही त्यांना आपण विधानसभेला तिकीट देऊ आणि त्या सगळ्यांना मंत्रिपद देऊ, ज्यांना आपण तिकीट देऊ शकणार नाही लोकसभेची त्यांना. त्यामुळे तेही ऐकण्याच्या केंद्रात जाऊन करायचंय काय, हातच वर करायचा. इथे दोन तीन मंत्री जे होणार आहेत ते प्रफुल्ल पटेल अजितदादा गुटचे होणार आहेत, शिंदे गुटातून आपला मिलिंद देवरांचा मुलगा काय रे ते मिलिंद देवरा, मिलिंद हा बरोबर आहे, मिलिंद देवरा, मिलिंद देवरा. तर हे असं होतं कधी, आता कधी कधी वाटतं पंच्याहत्तर वर्षाचा झालो तर मिलिंद देवरा तो मंत्री होणार, हे होणार. परत भाजपने असं सांगितलंय की एकाला एका घरातून दोन मंत्री नाहीत, दोन मंत्री नाहीत, आमदार खासदार चालतात, मंत्री नाहीत. कारण एकदा नितेशला मी विचारलं होतं की अरे तू राज्यात काही मंत्री मंत्री होत नाहीस का? तर तो म्हणाला नाही ना, एकदा चर्चा झाली साहेबांची, त्यावेळेला शहा असं म्हणाले की बुवा तुम्ही केंद्रात मंत्री आहात त्यामुळे राज्यामध्ये मग आम्ही नितेशला नाही करू शकत. तर ते त्या न्यायाने मग आमच्या श्रीकांतला पण मिळेल की नाही माहिती नाही मला, मग नाहीच मिळणार बहुतेक, कारण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणार आणि राहणार. तर ते पण कॉम्प्रोमाइज करतायत, ते पण म्हणतात ठीक आहे आम्ही बावीस मागितल्या, अठरा मागितल्या, सोळा मागितल्या, चौदा मागितल्या, पंधरा मागितल्या, दहावर सुद्धा चालेल असं आलो, तुम्ही म्हणताय याच निवडून येतील, चला तेवढ्या निवडून येणाऱ्या हक्काच्या घेऊया, पण पंचेचाळीस गाठूया. मोदींना पंतप्रधान करण्याच्या स्वप्नामध्ये एकनाथ शिंदे परिपूर्ण तन्मय आहेत, समरस आहेत. आणि आमच्या अजितदादांना बायकोला खासदार करण्यापलीकडे काय दिसतच नाही. परंतु त्यांचे लोक नडानडी करतात, त्यांना अडवत पण नाहीत ते. अजितदादांची खास खास म्हणणारी माणसं फुसकुल्या सोडतात ना, आणि त्या फुसकुल्यांचा दुर्गंध पसरतो ना मीडियामध्ये सगळीकडे, हो की नाही? त्यांना आवडत नाहीत. एकनाथ शिंदे आवडतात. एकनाथ शिंदेंनी बघा त्यांच्या ह्याच्यातले जे लोक होते ना, जे थोबाड उचकटून तोंडाचं थोबाड करायचे आणि मचमच मचमच करायचे, ते सगळे गप्प बसवले बघा. सगळ्यांना ताकीद दिली, सगळ्यांना वॉर्निंग दिली. असा दादांचा तर मोठा कडवा स्वभाव मानतात की ते खूपच असं दादागिरी करतात, त्यांचा म्हणजे दरारा आहे, दहशत आहे, पण ते काय ऐकत नाही त्यांचे लोक, असं दिसतंय काही ना काही बडबड बडबड मसमस करत राहतात आणि दादाही काही त्यांना अडवत नाहीयेत. Whatever it is, ते ना विक्रम आणि वेताळ होऊन बसलंय हो. आमच्या शिंदे साहेबांच्या मानगुटीवर हा वेताळ बसवलाय यांनी आणून. तर ती चूक मोदी, शहा आणि फडणवीसांचीच आहे. फडणवीसांची पण नाही, फडणवीसांना पण माहीत नव्हतं म्हणे की अजितदादांना घेताय तिकडे. त्यांनाही नंतर जसं त्यांना आपण मुख्यमंत्री नाही होत, उपमुख्यमंत्री होत हे ऐनवेळेला कळलं, तसंच ते त्यांना अजितदादांचं झालं सगळं पूर्ण आणि मगच कळलं की आपल्याला सवत येते म्हणून. हो, ते तर काय सवतच आहे ती. आणि काय म्हणतात, पहिलीवर दुसरी भारी, तसं चाललंय, दोन नारी पहिलीवर दुसरी भारी. आता अजितदादा दादागिरी करतात ते, त्यांचे लोक बरं त्यांच्याकडे तगडी फौज आहे ना सिनियर नेत्यांची, त्यामुळे त्यांची जास्त दादागिरी आहे. पण एकूण अजितदादांना आले नसते तर बरं झालं असतं असं भाजपवाल्यांना पण वाटायला लागलं. आता निवडणुकीमध्ये त्यांना दिसत नाहीये की दादांमुळे काही मतं वाढतील. दादांमुळे महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस जागा ज्या जिंकायच्या आहेत त्यातली एकही जागा भारतीय जनता पक्षाला या क्षणाला अशी वाटत नाही की जी अजितदादांमुळे आपण जिंकली बरोबर असं ते म्हणू शकतील. एकही नाही. शिंदेमुळे येतील काही, एकनाथ शिंदेमुळे नक्की येतील. ते माझे मित्र आहेत म्हणून नाही सांगत, येणार. ते त्यांची पुण्याईपणाला लावतात, ते सर्वस्व झोकून देतात. ते भाजपचा उमेदवार आहे असं मानतच नाही, तो माझा उमेदवार आहे, माझ्या अब्रूचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे म्हणून ते लढतात. पण अजितदादांमुळे एकही सीट वाढणार नाही. उलट अजितदादांच्या हट्टीपणामुळे ते जेवढ्या सीट घेतील तेवढ्या पडतील. आता भाजपवाल्यांनी त्यांना सांगायला सुरुवात केली आहे की दादा जास्त आग्रह करू नका, तुमच्या बायकोला तिकीट देतो. आता दादांचा स्वार्थी स्वभाव लक्षात घेता ते एखादे म्हणतील बरं ठीक आहे मला एक एवढं द्या, अजून एखादं मागतील फार तर जाऊ द्या, बाकी नका देऊ. पण दादांनी तिकीटं घेऊच नाही, ते पडतील आणि त्यांच्यामुळे काही सीट्स वाढणार नाहीत. पण हे फडणवीसांना पण आता हा जोरू का गुलाम जाम नडतोय, इकडे तिकीट तिकडे तिकीट, हे ते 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 लहरीपणा, आणि फार लहरीपणा करतायत हो असं पण रिपोर्ट्स आहेत त्यांच्या वागण्या बोलण्याबद्दल पण. आणि तुम्ही बघितलं का, आता शेवटचा एक मुद्दा मांडतो, बरेच आता आपल्याला रोजच बोलायचं आहे, लोकसभेची एक एक सीट पण घ्यायची आहे मला. मी माझ्या मित्रांना सगळ्या कळवलं आहे, मला जरा फीडबॅक द्या बरं तुमच्या मतदारसंघात काय चाललंय वगैरे, ते मिळेल मला, तो मिळाला की मी तुमच्याशी शेअर करेन. कसं आहे ना की शिंदे कायम प्रसन्न असतात, ती सदाफुली आहे. केव्हाही बघा त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं. कोलगेट टूथब्रशने टूथपेस्टने तोंड धुतल्यासारखं सकाळी अगदी त्यांचे चमकणारे दात असे हास्य प्रफुल्लित, केव्हाही बघा हसत असतात, प्रसन्न असतात. त्यांच्याकडे पाहून कोणाला निराशा वाटत नाही, त्यांच्याकडे पाहून जग आशामय आहे असं वाटतं. प्रसन्न आहे, दिलखुलास माणूस. फडणवीसांकडे पाहिल्यानंतर दरारा दबदबा वाटतो आणि विचारवंत गंभीर असा माणूस वाटतो, पण विश्वासार्ह. पण असं वाटतं विश्वास ठेवावा असा हा नेता आहे. त्यांना एक बुद्धी आहे, बुद्धी आहे आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर ते महाराष्ट्राला, भारतीय जनता पक्षाला विजय मिळवून देतील असा एक विश्वास वाटतो. अजितदादांचा चेहरा बघा, कधी बघा, सकाळपासून रात्रीपर्यंत बघा, सतत असं वाटतं की एखाद्या माणसाला तीन चार दिवस जर परसाकडला झाली नाही आणि बद्धकोष्ठ झाला तर तो जसा तुंबलेला असतो की नाही, ही उपमा बऱ्याच जणांना कळेल, कारण हल्ली कॉन्स्टिपेशनच्या औषधांच्या एवढ्या जाहिराती येतात, याचा अर्थ सध्या कॉन्स्टिपेशन हा मोठा लोकांमधला प्रॉब्लेम झालेला असावा की परसाकडला वेळेवर न होणं, रोजच्या रोज न होणं, साफ न होणं, याच्यामुळे मग त्या माणसांचे चेहरे ना असे अरबट चरबट करपट झालेले असतात. दादांच्या चेहऱ्याचं वर्णन करायला ना करपट हा शब्द एकदम बरोबर आहे. कायम करपट चेहरा. अरे कधीतरी छान हसा, कधीतरी छान बोला, हं कधीतरी लोकांना असं वाटू द्या की हा माणूस आहे, हा कोणीतरी एक असं रंगवलेलं चित्र नाही आहे. चित्र चित्रामधला एक माणूस तुम्ही एकदा रंगवला आणि त्याला असे डोळे वाटारलेले आणि असा चिडलेला दाखवला की तो कायम तसाच असतो, कारण तो चित्र असतो. तुम्ही चित्रही नाही आणि विचित्रही नाही ना, मग जरा लोकांशी तुमचं जेव्हा तेव्हा आपला हे ये आमच्याकडे एक बोका होता मागे, आता नाही आहे तो. तो असाच कुणी बघ दिसलं की आपला म्याव असं करायचा, ते यांचं तसंच चाललेलं असतं. दादा ते तुम्ही वेताळाची भूमिका सोडा बाबा, ते शिंद्यांच्या उरावर बसतायत तुम्ही, ते पण सोडा. तुमची एक बायको आहे छान, त्यांना निवडून जाण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. तुम्ही महाराष्ट्रात कुठली सीट नाही लढवलीत तरी चालेल, तेवढी एक जिंकून आणलीत ना तरी तुमचं नाव राहील. जर वहिनी पराभूत झाल्या तर तो तुमचा पराभव असेल, लक्षात ठेवा. आणि सुप्रिया जिंकली आणि वहिनी जर हरल्या तर तुमचं पुढलं राजकारण गेलं. मग ते पुढले मुख्यमंत्री वगैरे तुमचे लोक जे बोलतात ना, अजितदादाच, नो नो चान्स, असा पण नाहीच आहे, पण मग तर फारच वाईट दिवस येतील तुम्हाला. सगळ्यांना जमून घ्या हो, नका उरावर बसू एकेकाच्या, आणि असं नका का दादागिरी करू. वैतागलेत तुम्हाला, सांगत नाहीत ते. मी सांगतो मी सांगतो का माहिती आहे मला पण तुमच्याबद्दल काही प्लस पॉईंट आहेत तुमचे, त्याच्याबद्दल मला कौतुक वाटतं तुमचं. हं, त्यामुळे मी काही तुमचा विरोधक नाही आहे, शत्रू तर नाहीच नाही आहे, तुमचा हितचिंतक म्हणून सांगतो. सुधर जा बेटा, सुधर जा. तुम्ही माझ्यापेक्षा लहानच आहात, त्यामुळे मी म्हणू शकतो, पण छळू नका हो या फडणवीस आणि शिंदे यांना, जरा समजावून घ्या. आणि ठीक आहे, वहिनींना शुभेच्छा मी देतो, पण रिझल्ट मी आधीच सांगितलेला आहे, तो लक्षात ठेवा आणि कामाला लागा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.